लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या दोन ऑक्टोबरच्या भागामध्ये आता इकडे कला जे काही बोलत असते ते ताबडतोब व्हॉइस नोट आता इकडे ऐश्वर्या ताबडतोब पाठवत असते, ती म्हणजे इकडे लगेचच रोहिणीला. रोहिणीवरती असते आणि रोहिणी तिला सांगत असते अजून प्रश्न विचार, अजून प्रश्न विचार. आणि असे प्रश्न विचारता विचारता इकडे आता काही गोष्टी म्हणजे जे कला बोलत असते ते एडिटिंगचं काम आता रोहिणीचं चालू असतं. रोहिणी एडिटिंगचं काम करत असते, कला बोलत असते पॉझिटिव्ह, पण त्या पॉझिटिव्हमधून निगेटिव्ह कसं शोधून काढायचं हे दोन निगेटिव्ह माणसांना अचूक समजलेलं असतं. आणि आता कला जे काही बोलते त्या गोष्टी रेकॉर्डिंग करत करत इकडे आता रोहिणीने त्यातलं एडिट करत पार्ट आता त्याचा छोटासा एक व्हॉइस क्लिप बनवलेला असतो आणि बसल्या बसल्या तो व्हॉइस क्लिप घेऊन ती ताबडतोब निघते सरोजकडे. कलाने ॲक्च्युली बोलताना खूप पॉझिटिव्ह बोललेलं असतं की सरोज मॅडम आहेत थोड्याशा फटकळ, कधीतरी खूप लागेल असं बोलतात, पण या सगळ्यामध्ये मी त्यांना उत्तर देत नाही, मी त्यांना उत्तर देऊ शकत नाही असं काही नाही आहे, पण मला त्यांना उत्तर द्यायचं नाही कारण त्यांचंसुद्धा बरोबर आहे असं म्हणत काही गोष्टी पॉझिटिव्हसुद्धा असतात, पण त्या पॉझिटिव्ह गोष्टी बरोबर आता मात्र इकडे निगेटिव्ह केलेल्या असतात आणि त्या निगेटिव्ह गोष्टी इकडे दाखवण्यासाठी लगेचच रोहिणी सरोजकडे येते आणि ती म्हणते, सरोज वहिनी मला तुझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. सरोज म्हणते, हे बघ रोहिणी, आत्ता सध्या मला वेळ नाही आहे, मला ना महत्त्वाचं काम चालू आहे. यावर ती रोहिणी म्हणते, वहिनी तुझं नेहमीचंच आहे, म्हणजे नेहमीच तू सारखं सारखं काम करत राहणार आहेस का? यावरती सरोज म्हणते, काय म्हणायचं आहे की तुला, मी काम करत नाही आहे असं म्हणतेस का? यावरती रोहिणी म्हणते, अगं तसं नाही आहे, तू किती काम करत राहशील, म्हणजे तुझ्या कामाला काही अंतच नाही आहे, सतत आपलं काम काम काम, मला हे तुझं काही पटत नाही आहे, मी जे दाखवते ते ऐक. यावरती आता इकडे रोहिणीला सरोज म्हणते, हे बघ सरोज रोहिणी, मला तुझं हे काही ऐकायचं नाही आहे, मला खूप महत्त्वाचं काम आहे. यावरती सरोज म्हणते, तू जा बरं इथून. मग रोहिणी हट्टाला पेटते, वहिनी असं काही होऊ शकत नाही, मला जे काही सांगायचं आहे ते सांगितल्याशिवाय मी इथून जाणार नाही असं म्हणत ती आता व्हिडिओ तो म्हणजे जे ऑडिओ केलेलं असतं ते ऑडिओ आता ती प्ले करते. हा ऑडिओ प्ले करत असताना आता मात्र त्याच्यामध्ये कलाने जे बोललेलं असतं ते बरोबर एडिट करत रोहिणी ऐकवते की सरोज मॅडम खूप फटकळ आहेत, त्या कधी कधी तोंडाला लागेल असं बोलतात, जीवाला लागेल अशा गोष्टी बोलतात, पण मी त्यांच्या तोंडाला तोंड देऊ शकत नाही असं काही नाही आहे, पण मी विचार करते कुठे त्यांच्या आपण नादी लागायचं असं म्हणत जे कला बोललेले नाही तेच बरोबर एडिट करत इकडे आता रोहिणी सरोजला ऐकवलेलं असतं आणि ती म्हणते बघितलंस, म्हणजे ही कला आहे ना एकतर आबा तिच्या बाजूने आहेत ना, या गोष्टीचा असा काही फायदा घेण्याचा प्रयत्न करते आणि या घरात तुझं स्थान बरोबर डळमळीत करण्याचा प्रयत्न करते. तू जर का अशीच गाफील राहिलीस ना सरोज वहिनी तर तुझं स्थान या घरातलं संपलं म्हणून समज. आणि मग मात्र ही कला ही कला आबांना आपल्या बाजूने वळवेल, आपल्या बाजूने वळवीन कधी काय ती निर्णय घेऊ शकते ना हे तुला कळणार पण नाही, तू फक्त इकडे बघतच बसशील. यावरती आता इकडे सरोज म्हणते नाही, हे आता मी ऐकून घेणार नाहीये, या सगळ्यामध्ये तिला मी धडा शिकवणारच आहे असं म्हणत चिडलेली सरोज आता तिला धडा शिकवण्यासाठी उठते. तेवढ्यात रोहिणी म्हणते ऐक सरोज वहिनी, हे असं काही करून होणार नाहीये, म्हणजे मी तुला जी गोष्ट सांगते ती गोष्ट ऐक. या सगळ्यामध्ये जर तू आत्ता तिला जाब विचारण्यासाठी गेलीस ना तर ती तुला काही ताकास तूर लागू देणार नाही आणि या सगळ्यामध्ये जर हे असं घडलं ना तर मात्र या सगळ्यामध्ये तू तोंडावरची पडशील. तर तू एक काम कर ना, या सगळ्यात तुझं जे काही आहे ना बळ ते तू वापर. म्हणजे बघ आता तुझ्याकडे पॉवर आहे, ही पॉवरचा वापर करून जर का तू तिला धडा शिकवलास तर. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिचा वीक पॉईंट काय आहे तुला माहिती आहे ना, तिचा वीक पॉईंट आहे तो म्हणजे तिचे घरचे. जरा काही झालं तू तिला अगदी मना केलं होतंस, बरोबर आहे ना, तू तिला मना केलं होतंस की तू तुझ्या माहेरी जाऊ नकोस, तरीसुद्धा ती माहेरी जाण्यापासून थांबते का तू मला सांग बरं. ती तिच्या माहेरी कंटिन्युअसली जाते, तिचा एक पाय इकडे तर एक पाय सतत तिचा आता मात्र माहेरी असतो. तिचं माहेरपणावरती किती हे आहे माहिती आहे ना, तिचा जीव आहे ते. त्यामुळे मी तुला तेच सांगते आहे, तिच्या माहेरीच घाव घाल ना, जे काही असेल ते मात्र तू तिच्या माहेरी घाव घातलास की तो घाव मात्र तुझ्यावर मी अचूक असा बसेल ना हे तुला कळणार पण नाही. त्यामुळे तू तिला जर का शिक्षा ठरवायचं ठरवत असशील तर ते फक्त आणि फक्त तू आता या सगळ्यामध्ये करू शकतेस की तिच्या माहेरी काहीतरी का कारस्थानं कर. तिच्या माहेरच्या ह्यांच्यावरती कर्ज पण आहे, तुला माहिती आहे का, कर्जाचे हप्ते थकलेत असं म्हणत ती एक प्रकारे हिंटच देत असते सरोजला की तू असं कर, तू तसं कर असं म्हटल्यावरती आता सरोज इकडे पेटून उठते. आणि आत्ता ही सरोज काय चीज आहे हे या कलाला दाखवायची वेळ आलेली आहे. रोहिणी म्हणते त्याप्रमाणे माझी पॉवर वापरून आता मला मला जे काही करायचे ते करायला हवेच असा विचार करत सरोज आता इकडे रोहिणीच्या बोलण्यात येते आणि ताबडतोब आपली पॉवर वापरायला लागते. रोहिणी तिला फितवते आणि तिकडून निघून जाते. रोहिणी फितवून निघून गेल्यावरती मग मात्र सरोज इकडे आपल्या माणसांना कॉल करते आणि ती सांग हां हॅलो, मला तुमची मदत हवी होती. यावरती मग मात्र तिकडून त्यांचा रिप्लाय येतो, मॅडम तुम्हाला काय आमची मदत हवी? यावरती इकडे सरोज सांगते कसं आहे ना, काही बिझनेस रायवरी आहेत ते आम्हाला त्रास देत आहेत आणि या सगळ्यामध्ये आम्हाला तुमची मदत लागणार आहे त्यांना धडा शिकवायला.
म्हणजे फार काही नाही, जरा धमकवायचं आहे, जरा अस्ताव्यस्त करायचं आहे आणि त्यासाठी तुमची मदत आम्हाला लागणार आहे असं म्हणत सरोज त्यांना आता खऱ्यांच्या घराचा पत्ता देते आणि तिकडे जाऊन कशा पद्धतीने तोडफोड करायची हे त्यांना पटवून देते. आता मात्र ते गुंड, भाड्याचेच गुंड, पैसे मिळाल्यावरती कुणालाही मारणं, कुणालाही फोडणं हे सगळं त्यांचं नेहमीचंच काम असतं. त्यामुळे या सगळ्यासाठी ते तयार होतात आणि सरोज त्यांना पैशाची डील करून खऱ्यांच्या घरी तोडफोड करून त्यांना सगळं सामान अस्ताव्यस्त करून चांगलीच धमकी द्या जेणेकरून ते घाबरले पाहिजेत असं सांगते. आता हे सगळं इकडे कुणालाच माहीत नसतं, म्हणजे आता सग कलाला सुद्धा माहीत नसतं की आपल्या घरावरती असं काही संकट येणार आहे. कलासुद्धा आपल्या घरामध्ये आटपाटप करत असते, म्हणजे आता घरामध्ये ती आता आपले कपडे वगैरे ठेवत असते. तितक्यात ती अद्वैतला सांगते, मला काय वाटतं माहिती आहे का चांदेकर, आपण या सगळ्यामध्ये आपल्या देवी आईच्या मंगळसूत्रामध्ये काहीतरी व्हरायटी करूया, म्हणजे चिंचपेटी किंवा कोल्हापुरी साज अशा प्रकारामध्ये आपण आता ही व्हरायटी करूया, जेणेकरून आपल्याला काय करता येईल माहिती आहे का, थोडंसं काहीतरी देवी आईच्या मंगळसूत्रामध्ये नाविन्य आणता येईल. यावरती अद्वैत काही ऐकत नसतो. त्यावरती कला म्हणते, ऐकतोयस का तू? अद्वैत म्हणतो, हे बघ असं काही करण्याच्या भानगडीत सुद्धा तू पडू नकोस. यावरती कला म्हणते, का काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो, मागच्या वेळेला तुला काय वाटतं मला हे सुचलं नसेल का? मला सुद्धा हे सुचलं होतं की आपण या सगळ्यामध्ये काहीतरी वेगळं करूया, काहीतरी नाविन्यपूर्ण करूया आणि यासाठी मी सुद्धा प्रयत्न केला होता. तुला माहिती आहे का, गेल्या वेळेला मी तर देवी आईचं मंगळसूत्र बदललं होतं, तिचे काही दागिने, नथ हे सगळं डायमंडचं बनवलं होतं. म्हणजे पारंपरिक न करता थोडंसं काहीतरी वेगळं करण्याचा माझ्यासुद्धा डोक्यामध्ये विचार होता आणि म्हणून मी तसं केलं सुद्धा. पण त्यावरती आबा खूप चिडले आणि आबांना ते काही आवडलं नाही. मूर्तीसुद्धा मी अगदी नाविन्यपूर्ण घडवली होती, पण आबांना ती मूर्तीसुद्धा काही पटली नाही. त्यामुळे आबा माझ्यावरती खूप चिडले आणि म्हणूनच तर मग आदल्या दिवशी त्या सगळं सगळं ते करायला लागलं ना. त्यावरती कला म्हणते, अरे तू जे काही केलंस ना ते सगळं मात्र चुकीचं होतं, कारण तू त्याच्यामध्ये आपल्या पारंपरिकतेला बगल देऊन नाविन्यपूर्ण काहीतरी करायला गेलास. पारंपरिकता जपली असतीस ना तर आबांनी कदाचित या सगळ्यामध्ये तुझं म्हणणं ऐकलं असतं, पण तू पारंपरिकता न जपल्यामुळे हा सगळा प्रकार घडलाय. ही गोष्ट तुला कळती आहे का? तू डायमंडचे दागिने नाही, तू पारंपरिक काही केलं असतंस तर नक्कीच चांगलं झालं असतं. आणि मी तुला काहीतरी नाविन्यपूर्ण करायला सांगत नाहीये, तर मी तेच म्हणते आहे की आपली जे कोल्हापुरी साज आहे किंवा चिंचपेटी आहे याच्याच पद्धतीने आपण मंगळसूत्र मॉडिफाय केलं तर नक्कीच आबांना ते आवडेल आणि या सगळ्यासाठी आबा कधी नकार देतील असं मला वाटत नाही. असं म्हणत कला आपलं म्हणणं अद्वैतला सांगते. अद्वैत म्हणतो, ठीक आहे, तुला जे काही करायचं ते तू करायला मोकळी आहेस, तू ते करू शकतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ही गोष्ट करत असताना एका गोष्टीचं भान ठेव की शेवटी अप्रुव्हल माझं असणार आहे. यावरती कला म्हणते तुझं नाही, चांदेकरांचं, चांदेकरांचं अप्रुव्हल असलं की झालं, बाकी मला कुणाशी काही देणं घेणं नाहीये, मी माझं काम करणार, मी चांदेकरांना सगळ्यांना दाखवणार आणि जर का त्यांचं अप्रुव्हल असेल तर मात्र मी या सगळ्यामध्ये काम करणार. असं म्हटल्यावरती कला आता कामाला लागते आणि नाविन्यपूर्ण काहीतरी बनवण्यासाठी कला खूप उत्सुक असते. या सगळ्यामध्ये अद्वैत तिला काही साथ द्यायला तयार नसतो, पण ठीक आहे, तुला जे करायचं ते कर, आपण ते बघूया. असं इकडे सगळा विषय चालू असताना खऱ्यांच्या घरामध्ये गुंड घुसतात आणि ते म्हणतात काय कर्ज घेताना कर्ज घेता आणि फेडताना मात्र आता आमच्या डोक्यावरती बसता का तुम्ही, ते काही नाही, चला चला आत्ताच्या आत्ता घर खाली करा. संगीता म्हणते अहो दादा कोण आहात तुम्ही, आम्ही कोणत्याही प्रकारचे कर्जाचे हप्ते फे भरलेले आहेत, आम्ही कोणते बुडवले नाहीत. त्यावर दिनकर म्हणतो दोन महिन्याचे कर्जाचे हप्ते आम्ही आगाऊ भरलेत, असं कसं तुम्ही आमचं सामान काढू शकता? यावरती तो माणूस सांगतो हे बघा ते काय आम्हाला माहिती नाहीये, आम्हाला जे आमच्या ऑर्डर आहेत ते आम्ही फॉलो करतो, तुम्ही आमच्या कशामध्ये आडकाठी आणू नका, या सगळ्यामध्ये आम्हाला ज्या मालकांनी ऑर्डर दिल्यात त्याच आम्ही फॉलो करणार आहोत, चला चला तुमचं घर खाली करा बरं. असं म्हणत आता मात्र इकडे घरामधल्या सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त तोड फोड मोड करत इकडे आता सगळेच जण या सगळ्यामध्ये आता खूप अग्रेसिव्ह होतात आणि घरातली माणसांना धक्काबुक्की करत धक्काबुक्की देत इकडे सगळं सामान अस्ताव्यस्त करतात. तोपर्यंत काजलच्या डोक्यामध्ये येतं की हे सगळं कलाताईला कळवायला पाहिजे, कारण कलाताईने दोन्ही ह्याचे हप्ते आगाऊ दिले होते, मग दोन्ही हप्ते आगाऊ दिल्यावरती सुद्धा हे लोक आपल्या घराची तोडफोड का करतायत? मग ती ताबडतोब कलाला कॉल करते. तोपर्यंत कला इकडे अद्वैतच्या समोरच असते. कला अद्वैतच्या समोर असते त्यावेळेला काजू तिला फोन करते, अगं ताई काही गुंड आपल्याकडे आलेले आहेत, आपण तर दोन महिन्याचे हप्ते जर का आगाऊ दिलेले आहेत तर हे गुंड इकडे येऊन का बरं आपली सगळी तोडफोड करतायत? कला म्हणते काय गुंड आलेत तिकडे? यावरती आता इकडे काजू सांगते अगं हो ताई, आणि ते गुंड काही ऐकायलाच तयार नाहीयेत, आम्ही त्यांना सांगतोय की आम्ही हप्ते बुडवले नाहीत, पण ते आपल्या घरातलं सामान अस्ताव्यस्त टाकतायत, तू येतेस का इकडे? आई बाबा खूप पॅनिक झालेले आहेत. कला म्हणते गुंड्या तू काळजी करू नकोस, मी थोड्याच वेळात तिकडे येत आहे. असं म्हणत ती आता इकडे लगेचच यायला निघते. तोपर्यंत अद्वैत म्हणतो काय झालं? तर आता कला सांगते बाबांनी दोन महिन्याचे हप्ते जरी दिलेले आहेत तरी ती लोक येऊन आता आमच्या घराची तोडफोड करत आहेत, मलाच कळत नाही नक्की काय चाललंय ते. अद्वैत विचार करतो नाही नाही आत्ता जर का इथे बंद खोलीमध्ये मी हिच्याबद्दल काहीही बोललो, हिला काहीही सांगितलं तर ते आबांपर्यंत पोहोचणारच नाही. आता मला आबांच्या समोर नाटक करायला पाहिजे, हिची मी किती मदत करतोय ते. असं म्हणत तो ताबडतोब कलाच्या पाठोपाठ आबांच्या समोर जातो.
आणि त्यावरती कला सांगत असते, आबा अहो घरी काहीतरी प्रॉब्लेम झालाय, मला जायला हवे. यावरती अद्वैत म्हणतो, हो आबा मला पण जायला पाहिजे, काय हिच्या घरी प्रॉब्लेम झालाय, हिला नक्की कोणाची मदत लागली तर आपल्याला मदत करायला हवे, म्हणून मी सुद्धा जातो. आबा म्हणतात ठीक आहे तू जा. मग आबांनी परवानगी घे दिल्यावरती अद्वैत धावत पळत कलाच्या मागे जाण्याची ॲक्टिंग करतो. कला आणि अद्वैत ताबडतोब निघतात घरी येण्यासाठी. आबांना खूप बरं वाटतं की या सगळ्यामध्ये अद्वैत अद्वैत कलाची काळजी घेत आहे, पण ही काळजी खोटी आहे हे आबांना पण माहिती असतं आणि बाकी सगळ्यांना पण माहिती असतं. तोपर्यंत सरोजचा जळफळाट होतो. इकडे रोहिणी जाता रोहिणी या सगळ्यामध्ये चान्स घ्यायचा प्रयत्न करते आणि रोहिणी आबांना म्हणते, आबा मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये अद्वैत आता आपलं कमिटमेंट पूर्ण करू शकेल. म्हणजे बघा ना, आत्ता तो कलाच्या मागोमाग गेलाय, तिकडे काही जर मोठा प्रॉब्लेम असेल तर मात्र अद्वैतला आता इकडे परत येता येणार नाही ना लवकरात लवकर, मग देवी आईच्या उत्सवाची तयारी कशी होणार? त्यामुळे मला असं वाटतंय तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही ना देवी आईच्या उत्सवाची जबाबदारी पूर्णपणे राहुलवरती सोपवा. राहुल सध्या रिकामाच आहे की नाही, तो हे काम व्यवस्थितरित्या पुरं करेल मला खात्री आहे. सांगू का मी राहुलला फोन करून? उतावळी झालेली आता इकडे रोहिणी लगेच राहुलला फोन लावायला निघणार. आबा तिला थांबवतात, थांब रोहिणी, अगं गेल्या वर्षी माहिती आहे ना अद्वैतवरती असाच अविश्वास दाखवला होतास, पण अद्वैतने काय केलं, एका रात्रीमध्ये एका रात्रीत मूर्ती बनवून आणलीस ना आणि कला त्याच्या साथीला होतीच ना, त्यामुळे मला नाही वाटत की या वेळेला सुद्धा त्याच्यावरती अविश्वास दाखवणं योग्य आहे. अद्वैतवरती माझा पूर्णपणे विश्वास आहे, अद्वैत हे सगळं काम व्यवस्थितपणे करेल याची मला खात्री आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आणि यावर्षी त्याच्यासोबत तर कला आहे, त्यामुळे आता तर चिंतेचा काही प्रश्नच नाहीये. काहीही झालं तरी कला या सगळ्यामध्ये अद्वैतची साथ देणार आणि अद्वैतला या सगळ्यामध्ये देवी आईच्या उत्सवामध्ये मदत करणार याची मला खात्री आहे. त्यामुळे तू या सगळ्या प्रकरणामध्ये पडू नकोस आणि अद्वैतवरती अविश्वास तर बिलकुल दाखवू नकोस, असं म्हणत आबांनी खरडपट्टी काढत आता इकडे रोहिणीचा कार्यक्रमच केलेला असतो. त्याच वेळेला इकडे गुंड येतात, तोडफोड करतात, बाहेर येतात, सरोजला कॉल करतात. हॅलो सरोज मॅडम, तुम्ही जे काही काम आम्हाला दिलं होतं ते काम अचूकपणे आम्ही केलेलं आहे, आमची किंमत यावरती सरोज म्हणते त्याची चिंता तुम्ही करू नका, तुमचं सगळं काम झालेलं आहे, तुम्हाला तुमचे पैसे पोचतील असं म्हणत सरोज फोन ठेवते. आणि आता सरोजची ही चुकी, रोहिणीचं भडकवणं सरोजच्या अंगाशी येणार असतं याची सरोजला कल्पना पण नसते. तोपर्यंत धावत पळत अद्वैत आणि कला इकडे आता खऱ्यांच्या घरी येतात. खऱ्यांच्या घरी आल्यावरती असलेला हा सगळा पसारा बघून आता दोघांनाही धक्का बसतो. घरामध्ये सगळं सामान अस्ताव्यस्त पसरलेलं असतं, सगळं सामान इकडे तिकडे बघून कलाला धक्का बसतो आणि काय हे सगळं चाललंय. कला म्हणते आई काय झालं? आता कलाला बघून इकडे संगीताचा बांध फुटतो. आत्तापर्यंत गप्प असलेली संगीता हमसाहमशी रडायला लागते आणि कले बघ ना ग काय घडलं.
काजू म्हणते, अगं ताई काही गुंड आले, आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की आम्ही हप्ते भरलेत, पण त्यांनी काही ऐकूनच घ्यायला तयार नाहीत. ताई बघ ना, त्यांनी किती तोडफोड करून ठेवली ती आपल्या घरामध्ये. यावरती कला म्हणते, नाही नाही, काहीतरी गैरसमज झालेला आहे, मी फोन लावते. असं म्हणत ती त्या पतपेढीकडून ज्यांच्याकडून कर्ज घेतलेलं आहे त्यांना कंटिन्युअसली कॉल करत असते. कला इकडे कॉल करत असते पण त्या पतपेढीचे मालक काही कॉल उचलत नसतात. कला म्हणते काहीतरी प्रॉब्लेम झालाय, ते काही कॉल उचलत नाहीयेत. तोपर्यंत दिनकर म्हणतो, अद्वैतराव खरं सांगू का तर आता पोलीस केस होईल, पण तुम्ही माझी मदत करू शकता. असं म्हणत डायरेक्ट तो अद्वैतच्या पायाशी पडतो. त्यावरती कला म्हणते, बाबा काय करताय तुम्ही, पाया पडण्याची काय गरज आहे? यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, हो खरे बरोबर बोलते, म्हणजे कला बरोबर बोलत आहे, तुम्ही माझ्या पाया पडण्याची खरंच काही गरज नाहीये, इतक्या छोट्या गोष्टीसाठी पाया नका पडू. यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, तुम्ही मोठे आहात, तुम्ही माझ्या पाया नाही पडायचं, तुम्ही मला सांगा मी काय करू. यावरती आता इकडे दिनकर म्हणतो, खरं सांगू का तर आम्ही खूप छोटी माणसं आहोत, आता ही पोलीस केस होईल, ही पोलीस केस झाल्यावरती मग मात्र आमचं तिथे कुणीच काही ऐकणार नाहीये, आम्हाला तिकडे उभं पण करणार नाहीत. तुमच्यासारख्या मोठ्या माणसांच्या तिकडे ओळखी असतात ना, तर या सगळ्यामध्ये तुम्ही मला मदत करू शकता, या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त तुम्हीच मला वाचवू शकता. तुम्ही एकदा पोलीस स्टेशनला फोन करून बघा ना की आमच्या बाबतीत काय घडलंय ते, एकदा आमचा मदत तर करा. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी फोन करून बघतो काय करायचं ते. ज्या बँकेकडून किंवा जिथून तुम्ही कर्ज घेतले तिकडे मी आधी कॉल करतो आणि त्यानंतर काय होतंय ते बघूया. पोलीस स्टेशनला जायला लागलं तरी मी आहे, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत अद्वैत आता दिनकरची मदत करायला पुढे सरसावलेला असतो. दिनकरला खूप आनंद होतो आणि आता इकडे अद्वैत म्हणतो, काळजी करू नका, मी कॉल करतो. अद्वैत कॉल करतो आणि त्यावेळेला अद्वैतला कॉलवरती जी गोष्ट समजते ती एकदम विचित्र असते. अद्वैत म्हणतो, हॅलो, खऱ्यांनी तुमच्याकडून कर्ज घेतलं होतं, खऱ्यांनी कर्ज घेतल्यावरती तुमचे हप्ते भरले तरी तुम्ही इकडे गुंड का पाठवले होते? यावरती समोरून त्याला उत्तर येतं, नाही नाही, आम्ही कशाला गुंड पाठवू, आम्हाला तर दोन महिन्याचे हप्ते आगाऊ मिळालेले आहेत, दोन महिन्याचे हप्ते मिळाल्यावरती गुंड पाठवायचं कामच नाही. ज्या वेळेला आम्हाला हप्ते मिळत नाहीत किंवा ज्या वेळेला आम्हाला योग्य त्यावेळी पैसे मिळत नाहीत त्यावेळेला आम्ही हे सगळं करतो, आम्ही हे काही केलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती आता मात्र अद्वैत त्यांना म्हणतो, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, तुमचे दोन महिन्याचे हप्ते तिकडे आगाऊ पोहोचलेले आहेत, त्यांनी ही माणसं पाठवलेलीच नाहीयेत. दिनकर म्हणतो, मग हे काय झालंय, काहीतरी गैरसमज झालेला आहे, पण तुम्ही खूप मोठे आमच्यावरती उपकार केलेत. मी जर का आत्ता फोन केला असता तर मला या सगळ्यामध्ये अचूक माहिती कोणी दिलीच नसती आणि त्यामुळे मला उडवाउडवीची उत्तर मिळाली असती, पण तुम्ही फोन केल्यामुळे त्यांनी अचूकपणे सांगितलं तुमच्या नावाचं एक हे आहे ना. असं म्हटल्यावरती आता इकडे संगीताला प्रश्न पडतो की आपण तर हप्ते भरले, मग नक्की हे सगळं कुणी केलंय? अद्वैत म्हणतो, एकतर त्यांचा गैरसमज झालाय किंवा हे कुणीतरी मुद्दाम त्रास द्यायला केलेला आहे.
आता हे सगळं मुद्दाम कुणी केलंय हे अजूनपर्यंत अद्वैतला कळालेलं नसतं. अद्वैत दिनकरला शांत करतो, तुम्ही बसा इथे, मी तुम्हाला पाणी देतो, तुम्ही शांत व्हा, सगळं काही ठीक होईल, कोणीही तुमचं घर हे करायला येणार नाही. तोपर्यंत इकडे आता काजू येते, काजू सगळं आटपाटप करते आणि अद्वैत दिनकरला घेऊन शांतपणे बसतो आणि त्याला व्यवस्थितपणे हँडल करतो. असं करत असताना इकडे आता अद्वैत म्हणतो, तुमचं कोणी दुश्मन आहे का की जे तुम्हाला मुद्दाम त्रास देईल, कोणी असं शत्रू? यावरती इकडे आता दिनकर म्हणतो, नाही असं कोणी नाहीये. मग अद्वैत विचार करायला लागतो, कोणी केलं असेल हे, कोणी केलं असेल, त्याला काही कळतच नाही. बरं आता अद्वैत तिकडेच थांबतो हे सगळे आटपाटप करण्यासाठी. मग त्याचा फोन डाऊन होतो. फोन चार्जिंगला लावण्यासाठी अद्वैत पिनला वायर लावतो आणि आता फोन लावणार त्याला करंट लागतो आणि तो म्हणतो, काय आहे हे सगळं, या घरामध्ये असले करंट मिळतात? कला म्हणते, जरासा झटका लागला म्हणून तुला आरडाओरडा करायला काय झालं? अद्वैत म्हणतो, जरासा झटका? अगं तुमच्या इथल्या ह्या अशा पिनला करंट लागतात. आणि नंतर अद्वैत बाहेर येतो, पायाला माती लागते, काटा लागतो आणि अद्वैत म्हणतो, कसे काय तुम्ही इकडे राहता मला कळतच नाही. कला म्हणते, तेच तर, तुला छोट्या छोट्या गोष्टी कळणार पण नाहीत. असं म्हणत त्या दोघांची पुन्हा भांडणं चालू होतात.